श्रोते हो, पाऊस म्हटलं की चेहऱ्यावर एक हास्याची लकेर पसरते, कारण पाऊस तेवढा हा सुखद असतो, पाऊस ओला चिंब असतो.
श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या मनोगताकडे आणि आपण एका चारोळीकडे वळतोय, जे सुंदर मनोगत आणि चारोळी आपल्याला पाठवलेली आहे सौ रागिणी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून.
मी माझ्या एका कवितेमध्ये लिहिलंय, पाऊस एक सुखद क्षण चिंब ओला, पाऊस एक सुखद क्षण चिंब ओला, पाऊस म्हणजे तिच्यासोबतच्या स्वप्नांचा झुला, पाऊस म्हणजे तिच्यासोबतच्या स्वप्नांचा झुला, तिच्या तनूवर रेंगाळताना लाडिक हसतो धुंदवारा, तिच्या तनूवर रेंगाळताना लाडिक हसतो धुंदवारा.
सौ रागिणी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत की माननीय रेडिओ स्टेशन डायरेक्टर एफ एम रेडिओ एकशे सात पॉईंट आठ एफ एम पुणेरी आवाज, नमस्कार. खूप खूप धन्यवाद मॅडम आणि नमस्कार, आपले स्वागत आहे. आपल्या रेडिओ स्टेशनला मी अनेक चारोळ्या पाठवल्या आहेत व त्या आपण प्रसारितही केल्या आहेत.
पाऊस एकटा नसतो तो आणतो गोड शहारा, पाऊस एकटा नसतो तो आणतो गोड शहारा, तो नीती दोघेच आपल्याच मस्तीत जग विसरतात, तो नीती दोघेच आपल्याच मस्तीत जग विसरतात, सहवासाच्या क्षणात सर्वत्र मृदगंध पसरतात, सहवासाच्या क्षणात सर्वत्र मृदगंध पसरतात.
हा आपला उपक्रम मला खूप आवडला. मोठमोठ्या कविता करणे नाही शक्य झाले तरी चारोळ्यामधून माझी काव्यलेखनाची भूक भागते, त्यामुळे खूप छान वाटते व माझे नाव कोणत्या तरी गोष्टीसाठी जगातील हजारो श्रोते ऐकतात, त्याचाही खूप आनंद मिळतो. आपल्या एफ एम एकशे सात पॉईंट आठ एफ एमवरील हा खेळ शब्दांचा या उपक्रमाला सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पाच वर्ष पूर्ण होत आहेत. यावरून या कार्यक्रमाची लोकप्रियता लक्षात येते.
तर ही माझी एक कविता होती आणि मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की मी एकटा असल्यावर मला बेधुंद बरसणारा पाऊस आवडत नाही, मी एकटा असल्यावर मला बेधुंद बरसणारा पाऊस आवडत नाही, ती सोबत नसल्यावर त्यात काय भिजायचं, ती सोबत नसल्यावर त्यात काय भिजायचं, म्हणून मी घराबाहेर पडत नाही, म्हणून मी घराबाहेरच पडत नाही.
वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे. मॅडम लिहित आहेत की चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने. चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने. छान सुलभ सापडले मज साधन, छान सुलभ सापडले मज साधन.
<laughs> तर ही माझी एक चारोळी होती श्रोते हो.
वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने, वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने.
आणि या माझ्या चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या अप्रतिम आणि सुंदर अशा कवितेकडे वळूया, ज्यामध्ये सौ माधुरी म इनामदार मॅडम यांनी मिरज येथून लिहिलंय.
खूप अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती आणि त्यामधील आपल्या भावभावना ज्या आहेत त्या सुद्धा खूप सुंदर होत्या आणि म्हणून आपण या शोला मोठं प्लॅटफॉर्म असं म्हणतो.
सौ माधुरी म इनामदार मॅडम लिहित आहेत मिरज येथून की पहिला पाऊस येतो खूप प्रतीक्षा केल्यानंतर, पहिला पाऊस येतो खूप प्रतीक्षा केल्यानंतर, क्षणात संपवून टाकतो धरती आभाळातील अंतर.
खूप सुंदर असं मनोगत आणि खूप अप्रतिम अशी चारोळीसुद्धा मॅडमची होती. आणि पुढच्या आपण एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूयात, ज्या मनोगतामध्ये आणि चारोळीमध्ये आपल्याला अनुपमा भट मॅडम यांनी बालेवाडी पुणे येथून लिहिलंय.
क्या बात आहे. क्षणात संपवून टाकतो धरती आभाळातील अंतर, ग्रीष्माच्या तप्त धगीने वसुंधरेचे सर्वांग कोळते, ग्रीष्माच्या तप्त धगीने वसुंधरेचे सर्वांग कोळते, धारांच्या ओढाळ स्पर्शाने.
अनुपमा भट मॅडम लिहित आहेत बालेवाडी पुणे येथून आणि मॅडमनी त्यांच्या मनोगतामध्ये लिहिलंय की रेडिओ पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा त्या बाळाला सर्वप्रथम पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आभाळभर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडम पुढे असं लिहित आहेत की खरं सांगायचं तर कोरोना सुरू झाला आणि माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची खूपच पंचायत झाली.
वाह, धारांच्या ओढाळ स्पर्शाने मृदगंधाचे अत्तर उधळते, मृदगंधाचे अत्तर उधळते, मृदगंधाचे अत्तर उधळते, अत्तर उधळते.
संचारबंदी झाल्यामुळे फिरणे वगैरे सर्व बंद झाले, लाफ्टर क्लब बंद झाला, वेळ कसा घालवायचा हा प्रश्न होता. आणि म्हणतात ना, एक मार्ग बंद बंद झाला तिथे दुसरा सापडतो आणि तिथेच दुसरा सापडतो.
क्या बात है, क्या बात है. तर पहिला पाऊस हा खूप प्रतीक्षा केल्यानंतर येतो आणि मॅडमनी पहिल्या चारोळी खूपच अप्रतिम लिहिलेल्या आहेत.
त्याप्रमाणे पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा या बाळाशी मी त्या काळात संपर्कात आले.
आणि मॅडमनी म्हटलंय की पहिला पाऊस येतो खूप प्रतीक्षा केल्यानंतर, क्षणात संपवून टाकतो धरती आभाळातील अंतर, आणि ग्रीष्माच्या तप्त धगीने वसुंधरेचे सर्वांग कोळते, धारांच्या ओढाळ स्पर्शाने.
दर रविवारी चारोळी किंवा सरळ आठ ओळी चित्रकाव्य किंवा कोणत्याही विषयावर लिखाण करायचे आणि पाठवायचे. मग काय, आनंदच आनंद. दर रविवारची वाट पाहत बसणं हा छंद लागला. कोणता विषय येतो याची वाट पाहण्यात वेळ जाऊ लागला. विषय मिळताच लिखाण करायचे आणि पाठवायचे.
उपमा आणि अलंकार यांचं अप्रतिम असं मिश्रण केलेली ही सुंदर अशी रचना होती की धारांच्या ओढाळ स्पर्शाने मृदगंधाचे अत्तर उधळते.
आम्ही पाठवलेले लिखाण आरजे कैलास यांच्या आवाजाची कमाल आणि धमाल. ते कधीही न कंटाळता काव्यवाचन करतात आणि त्याचे काव्याचे गोड कौतुक करणे हा त्यांचा छंद मला खूप भावतो.
वाह, तर खूप अप्रतिम सुंदर असा हा पहिला पाऊस. आणि या बरोबरच पुढच्या आपण दोन चारोळ्यांकडे वळूया, ज्यामध्ये सौ क्रांती पणे सर्व चारोळ्या वाचून तितक्याच उत्स्फूर्तपणे कौतुक करतो.
आश्चर्य वाटतो, हा माणूस इतक्या शांत उपरे, सौ क्रांती साईनाथ उपरे मॅडम लिहित आहेत अंबाजोगाई जिल्हा बीड येथून.
त्याचे कौतुक करण्यास आमच्याकडे शब्द कमी पडतील.
दोन चारोळ्या मॅडमनी पाठवलेल्या आहेत. पहिल्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की पहिला पाऊस धरतीवर उतरला, मातीचा गंध मग मनी भरला.
खूप खूप धन्यवाद मॅडम. याचं एक कारण जे असं आहे की मी स्वतः एक साहित्यिक आहे. मी सुद्धा कविता लिहितो, चारोळ्या लिहितो, कथा लिहितो आणि मी साहित्यिक असल्यामुळं साहित्याची माझी नाळ जुळलेली असल्यामुळं साहित्याच्या दरबारातला मी एक छोटासा सेवक असल्यामुळं त्यामुळं मला जे लेखक, कवी, साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या भावभावना ज्या आहेत त्या माहीत आहेत, कारण मी स्वतः साहित्यिक आहे.
वाह. पहिला पाऊस धरतीवर उतरला, मातीचा गंध मग मनी भरला, पाहून हिरव्या धरतीचे स्वप्न, पाहून हिरव्या धरतीचे स्वप्न, शेतकरी राजा मनी हरकला, शेतकरी राजा मनी हरकला, मनी हरकला. वाह.
त्यामुळे की आपण स्वतःला ओळखत नसतो, जग आपल्याला ओळखतं.
तर पहिला पाऊस जेव्हा धरतीवर येतो तेव्हा मातीचा गंध उधळत येतो, ज्याला आपण मनामध्ये भरतो.
म्हणून जगासमोर या, तुमच्यातले कलागुण, तुमच्यातली प्रतिभा ही जगासमोर आणा.
आणि आता धरती हिरवी होणार, आता सोनं पिकणार, म्हणून शेतकरी राजा सुद्धा मनामध्ये हरकून जातो.
जग आधी हसेल, जग आधी नावे ठेवेल, नंतर जग तुम्हाला स्वीकारेल आणि त्यानंतर तुमची आवड जी आहे ती जगाची आवड बनून जाईल.
खूप अप्रतिम चारोळी. आणि दुसऱ्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की पहिल्या पावसासोबत येतो सुंदर मनमोहक मातीचा, पहिल्या पावसासोबत येतो सुंदर मनमोहक मातीचा, मन प्रसन्न करण्या मग सोबत आस्वाद घ्यावा कडक चहाचा, आस्वाद घ्यावा कडक चहाचा.
कधीही अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी शैली ठेवा, कुणाचं काहीही चोऱ्या करून लिहू नका. तुमचं स्वतःचं एक वाक्य असू द्या, ते सुद्धा खूप मोलाचं असेल. त्यासाठी वाचन केलं पाहिजे, त्यासाठी ऐकलं पाहिजे. चांगले सकारात्मक विचार जर आपल्याकडे असतील तर आपला लेखन प्रपंच हा वाढू शकतो.
तर पहिला पाऊस आणि मातीचा तो मनमोहक सुगंध, मन प्रसन्न आणि त्यासोबतच तो चहाचा घोट.
खूप अप्रतिम शब्दांकन मॅडमच्या या मनोगतामध्ये होतं. मॅडमनी पुढं असं लिहिलंय की शिवाय आपलं काव्य जगभर ऐक ऐकलं जाण्यासाठी आवाजाने केलेली सोय म्हणजे लिंक स्टेटसवर ठेवणं.
खूप अप्रतिम सुंदर अशी ही कल्पना मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती. आणि आपण याबरोबरच पुढच्या एका रचनेकडे वळूया.
निरनिराळे विषय देऊन आर जे कैलास यांनी पुणेरी आवाज या आवाजच्या हा खेळ शब्दांचा या शोच्या बाळाला वेगवेगळ्या उपक्रमांची बाळगुटी पाजून गुटगुटीत केले आहे.
मृदगंध या शीर्षकाखाली श्री श्रीकांत म शिरभाते सर लिहित आहेत, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथून. श्री श्रीकांत म शिरभाते सरांनी तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथून लिहिलंय की मास वैशाख वनवा ज्येष्ठ मासी वर्षारंभ, मास वैशाख वनवा ज्येष्ठ मासी वर्षारंभ, देतो पहिला पाऊस मृग नक्षत्र आरंभ.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सतरा मार्च रोजी हे बाळ पाच वर्षाचे झाले. पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी एवढेच म्हणेन, जोवर सूर्यचंद्र तळपत आहेत तोपर्यंत पुणेरी आवाजचा आस्वाद पिढ्यान पिढ्या अनुभव होत ही ईश्वरचरणी प्रा प्रार्थना.
वाह. देतो पहिला पाऊस मृग नक्षत्र आरंभ, ओली होते वसुंधरा दरवळे मृदगंध, ओली होते वसुंधरा दरवळे मृदगंध, आठवणी स्मरताना तुटे मनातले बंध, आठवणी स्मरताना तुटे मनातले बंध, मनातले बंध.
खूप खूप धन्यवाद मॅडम. अतिशय हृदयस्पर्शी असं आपलं हे मनोगत होतं. मॅडमनी पुढं असं म्हटलंय की पुणेरी आवाज आर जे कैलास आणि त्यांचे साथी आयोजक आणि नियोजक यांचे मनस्वी आभार. आपले सुद्धा खूप खूप आभार. आणि मॅडमनी चारोळीमध्ये लिहिलंय की पुणेरी आवाजची गंमत न्यारी, तिथे नांदती गावोगावातील आणि पुणेरी.
क्या बात आहे. तर ओली होते वसुंधरा दरवळे मृदगंध, आठवणी स्मरताना तुटे मनातले बंध.
चित्र चारोळ्या विषयांची लय लूट न्यारी, आर जे कैलासचा आवाज लय भारी.
तर वसुंधरा ही जेव्हा ओली होते त्या पावसाने, त्या मृगाच्या आरंभाने, तेव्हा सर्वत्र मृदगंध दरवळतो आणि त्या दरवळलेल्या मृदगंधासोबतच जेव्हा आपण आठवणींना स्मरतो तेव्हा मनातले बंध जे आहेत ते तुटून जातात.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडमनी त्यांच्या पुढच्या ओळींमध्ये असं लिहिलंय की हृदयाची धडकन पुणेरी आवाज खास, धारदार आवाजात चमकतो आर जे कैलास. तर आपण या रेडिओ पुणेरी आवाजबद्दल, आपण माझ्या आवाजाबद्दल जे भाव व्यक्त केले त्यामुळं मला हा शो पुन्हा नव्याने नव्या ऊर्जेने करण्याची प्रेरणा मिळेल.
खूप अप्रतिम शब्दरचना होती श्रोते हो. आणि या सुंदर अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका रचनेकडे वळूया, ज्यामध्ये स्नेहदीप या नावाने सर लिहितात श्री संदीप सुरेश सावंत सरांनी तळेखोल, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग येथून लिहिलंय.
आपण ज्येष्ठ आहात, आपले आशीर्वाद या शोवर आणि माझ्यावर असेच कायम राहो अशी मी आशासुद्धा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि याबरोबरच आपण पुढच्या एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूया. आणि त्यामध्ये प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिलंय.
स्नेहदीप या नावाने श्री संदीप सुरेश सावंत सरांनी तळेखोल, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग येथून सर लिहित आहेत की ओढून आकाश चादर मेघधारा गर्जना करती.
प्रभाकर पराठे सर चंद्रपूर येथून लिहित आहेत की पाचव्या वर्धापन दिन सोहळा यासाठी चारोळी आणि मनोगत असं शीर्षक देऊन सरांनी लिहिलंय की चारोळी सत्य शिवम सुंदरम या शीर्षकाखाली सरांनी चारोळी पाठवलेली आहे.
वाह. ओढून आकाश
सर.
चादर मेघधारा गर्जना करती.
लिहित आहेत की माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, देवांचा देव महादेव महान, देवांचा देव महादेव महान, करतो सदा मानव कल्याण, करतो सदा मानव कल्याण.
पहिल्या पावसाच्या सरी, पहिल्या पावसाच्या सरी चिंब झाली हो धरती. पहिल्या पावसाच्या सरी चिंब झाली हो धरती, चिंब झाली हो धरती. तर चारच ओळीमध्ये आकाशाची चादर ओढून मेघधारा या गर्जना करतात, ढगांचा कडकडाट होतोय.
आणि सरांनी प्रतिक्रियेमध्ये लिहिलंय की चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, वर्तमानाचा स्वीकार भविष्याचे संकेत.
त्या मेघधारा गर्जना करत जेव्हा येतात, पहिल्या पावसाच्या जेव्हा सरी बरसतात तेव्हा ही धरती ओली चिंब होऊन जाते. खूप अप्रतिम सुंदर ही रचना होती. चारच ओळीमध्ये पहिल्या पावसाचं अप्रतिम असं वर्णन सरांनी या रचनेमध्ये केलेलं होतं श्रोते हो. आणि पुढच्या आपण रचनांकडे वळूया, ज्या चारोळीमध्ये सौ सुनीता नाईक मॅडम लिहित आहेत कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून.
वाह. पुढे पुढे चालत नव्या दिशा उजळत करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, अविरत चालो ही वाटचाल.
सौ सुनीता नाईक मॅडम यांनी कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून लिहिलंय की तप्त ग्रीष्माच्या ज्वाळांनी भेगाळले रानसारे, तप्त ग्रीष्मांच्या ज्वाळांनी भेगाळले रानसारे, आस धरेची जाणून वाहिले हे गारवारे.
शुभेच्छाच्या वर्षावासह हार्दिक अभिनंदन. खूप खूप धन्यवाद सर. अतिशय मनभावन अशी आपली ही प्रतिक्रिया, आपले हे मनोगत होते आणि आपली चारोळीसुद्धा खूप अप्रतिम अशी होती.
वाह, आस धरेची जाणून वाहिले हे गारवारे. आला पहिला पाऊस तरुवेली धुंद झाली, आला पहिला पाऊस तरुवेली धुंद झाली, नव्या नवती समान धरा चिंब चिंब न्हाली, नव्या नवती समान धरा चिंब चिंब न्हाली, चिंब चिंब न्हाली.
आणि जसं आपण म्हटलेलं आहे की काळ हा अनंत आहे, भूतकाळाचं स्मरण करत, वर्तमानाचा स्वीकार करत आणि भविष्याचे संकेत काय आहेत हे पाळत पाळत आपण पावलं टाकली पाहिजेत. जेव्हा आपण भूत व भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याची सांगड घालून जेव्हा आपण आयुष्य जगतो तेव्हा आपण समाधानी राहतो.
वाह. तर तप्त ग्रीष्मांच्या ज्वाळांनी भेगाळलेलं रान असतं, आस असते धरेची की तो पाऊस येईल आणि तो मला चिंब चिंब करून टाकेल.
प्रत्येक गोष्टीवर विचार करण्याची आपली क्षमता असली पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे. कोणताही निर्णय घेताना आपण घाईगडबड केलेली केली नाही पाहिजे.
तेवढ्यात गार असा वारा येतो, धो धो बरसत पहिला पाऊस येतो आणि तरुवेली धुंद होऊन जातात.
खूप अप्रतिम सुंदर असं सरांचं हे मनोगत होतं. आणि यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या एका मनोगताकडे आणि एका चारोळीकडे वळतोय आणि जे आपल्याला पाठवलेलं आहे अनघा सोनखासकर मॅडम यांनी अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून.
नव्या नवती समान ही धरा चिंब चिंब न्हावून जाते. तर निसर्गाच्या या अप्रतिम अशा सौंदर्याला खूप अप्रतिमरित्या मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं.
अनघा सोनखासकर मॅडम अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे, ज्यामध्ये मॅडम लिहित आहेत मॅडम लिहित आहेत की श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, भावभावना उचंबळुनी हर्षती.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये प्रियंका भास्करराव सरक मॅडम लिहित आहेत काक्रंबा तुळजापूर येथून. प्रियंका भास्करराव सरक मॅडम यांनी काक्रंबा तुळजापूर येथून लिहिलंय की रिमझिम रिमझिम पाऊस धारा उमलवती अंगावरी शहारा, रिमझिम रिमझिम पाऊस धारा उमलवती अंगावरी शहारा, दवबिंदू ते मोगऱ्यावरती पाऊस गाऊ लागली गाणी, दवबिंदू ते मोगऱ्यावरती पाऊस गाऊ लागली गाणी.
वाह. भावभावना उचंबळून हर्षिती, निवेदन शैली मधुर ओघवती, निवेदन शैली मधुर ओघवती. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण ही सुंदर अशी चारोळी पाठवली, आपण निवेदन शैलीचं कौतुक केलं.
पहिल्या पावसात एकच काम करायचं, पहिल्या पावसात एकच काम करायचं, पावसात जाऊन भिजायचं.
आणि खरं की जेव्हा शब्द हे अगदी सुंदर असतात, शब्द हे हृदयस्पर्शी असतात, शब्द हे मनाला स्पर्शून जाणारे असतात, तेव्हा त्या शब्दातील आशय आणि विषय याचं विश्लेषण करीत असताना सुद्धा ते आशय आणि विषयाचं विश्लेषण हे ताकदवान होतं.
आला सोसाट्याचा वारा पाला पाचोळा पसारा. तर अशी ही सुंदर आणि अप्रतिम मॅडमची रचना होती. पुढच्या एका कवितेमध्ये विदुला सदृष्टे मॅडम लिहित आहेत दळी मुलुंड पूर्व येथून. विदुला सदृष्टे दळी मॅडम यांनी मुलुंड पूर्व येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत, पहिल्या ही चारोळी होती आणि निवे आणि मनोगतामध्ये मॅडम लिहित आहेत की सप्रेम नमस्कार.
खूप सुंदर सरींचा ओला गंध, पहिल्या सरींचा ओला गंध भिजलेल्या मातीचा दरवळ मंद.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
पहिल्या सरीचा ओला गंध भिजलेल्या मातीचा दरवळ मंद, पहिल्या थेंबाच्या स्पर्शाने प्रत्येकजण सुखावलेला.
सर्वप्रथम रेडिओ पुणेरी आवाजचे आर जे कैलास व त्यांच्या चमूचे हार्दिक अभिनंदन. अव्याहतपणे सलग पाच वर्षे श्रोत्यांचे मनोरंजन करताना नवोदित साहित्यिकांना सतत प्रोत्साहन देऊन लिहिते ठेवणे हे श्रेय रेडिओ पुणेरी आवाजच्या नाविन्यपूर्ण कल्पक उपक्रमांना जातं.
वा, पहिल्या थेंबाच्या स्पर्शाने प्रत्येक जण सुखावलेला. गारठलेल्या मनाला मिळतो एक सुखद ओलावा, गारठलेल्या मनाला मिळतो एक सुखद ओलावा.
रचना कशीही असू देत, परंतु त्या शब्दांमध्ये प्राण ओतून त्या सादर करणे हे कौशल्य आर जे कैलास यांना छान अवगत आहे.
कागदाच्या होड्या चिंब भिंती, कागदाच्या होड्या चिंब भिंती, शाळकरी आठवणी पुन्हा जिवंत होती, शाळकरी आठवणी पुन्हा जिवंत होती, पुन्हा जिवंत होती.
निवेदन मधुर शैलीत करून श्रोत्यांना रिझविणे अव्याहतपणे पाच वर्षे करीत आले आहेत.
वाह. तर पहिल्या सरीचा ओला गंध मॅडमनी खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेला होता आणि त्यासोबतच कागदाच्या होड्या आणि चिंब झालेल्या भिंती यांची जुनी आठवणसुद्धा मॅडमनी ताजी केलेली होती.
आयुष्यातील आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. हीच प्रचिती रेडिओ पुणेरी आवाजच्या कार्यक्रमातून येते. त्यासाठी पुनश्च रेडिओ पुणेरी आवाजचे अभिनंदन आणि दर्जेदार अधिक दर्जेदार कार्यक्रमांच्या प्रतीक्षेत आहोत.
किती सुंदर क्षण असायचे ना, किती रम्य होतं ते बालपण की जेव्हा पाऊस पडायचा, धो धो पाणी व्हायचं, रस्त्याच्या कडेने वाहणाऱ्या पाण्यामध्ये जेव्हा कागदाच्या नाव करून, कागदाची होडी करून आपण ती त्या पाण्यासोबत सोडायचो, त्यावेळी आपल्याला जगातले सर्वात श्रीमंत असल्याची फिलिंग यायची, कारण त्या आनंदाचं मोल होत नव्हतं.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण ही खूप सुंदर आणि अनमोल अशी प्रतिक्रिया, हे मनोगत आपण व्यक्त केलं. आणि जसं की आपण म्हटलेलं आहे की रचना कशीही असली तरी त्या शब्दांमध्ये प्राण ओतून सादरीकरण करणं हे खूप गरजेचं असतं. कारण शब्द थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतात, परंतु त्या शब्दातले भाव काय आहेत हे जाणण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ते अचूक असे भाव जाणून घेऊन त्या शब्दांना आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असतो.
त्या बालपणीच्या क्षणात क्षण जे होते आनंदाचे, त्या क्षणांना आपण प्रत्येक वेळी वाटतं की आपण खरंच अजूनसुद्धा ते क्षण जगले पाहिजेत.
जसं की आपण म्हटलेलं आहे की आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
खूप सुंदर असं ते बालपण होतं आणि खूप अप्रतिम अशी ही रचनासुद्धा होती. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूया, ज्यामध्ये सौ अचला धारप मॅडम लिहित आहेत, रोहा जिल्हा रायगड येथून.
पैसा खूप जणांकडे असतो, परंतु माणसं नसतात.
सौ अचला धनंजय धारप मॅडम यांनी रोहा जिल्हा रायगड येथून लिहिलंय आणि मॅडमनी वरुण राजाची पालखी या शीर्षकाखाली लिहिलंय की लगबगीने आकाशी ढग झाले गोळा, आकाशी रंगला नयन रम्य सोहळा.
सुंदर माणसांचा सहवास नसतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
वाह.
कारण माणूस हा सुखी तेव्हाच होतो जेव्हा त्याच्या सोबतची माणसं ही सुख देणारी असतात.
लगबगीने आकाशी ढग झाले गोळा, आकाशी रंगला नयन रम्य सोहळा, निळ्या नभातून आली वरुण राजाची पालखी, निळ्या नभातून आली वरुण राजाची पालखी, नृत्य करत आली सौदामिनी सखी.
कारण पैशापेक्षा सुख आणि समाधान हे खूप महत्त्वाचं असतं. खूप सुंदर संदेश जो आहे तो आपण या आपल्या मनोगताच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांना दिलेला आहे.
क्या बात आहे. नृत्य करत आली सौदामिनी सखी, मिलनोत्सुक अवनी मोहरून शहारली, मिलनोत्सुक अवनी मोहरून शहारली, अलगद तिने मृदगंधाची कुपी उघडली.
आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे आणि मनोगताकडे वळतोय, ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिले. मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून. मॅडमनी एक चारोळी पाठवलेली आहे की रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, आर जे कैलास सर यांच्या आवाजात शो एकदम सजतो, आर जे कैलास सर यांच्या आवाजात शो एकदम सजतो.
वाह. अलगद तिने मृदगंधाची कुपी उघडली, पहिला पाऊस आला आनंदोत्सव, पहिला पाऊस आला आता आनंदोत्सव, रंगेल आता कांदा भजीचा महोत्सव, रंगेल आता कांदा भजीचा महोत्सव.
खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण या माझ्या आवाजाबद्दल हे सुंदर असे मनोगत व्यक्त केले, शोबद्दल मनोगत व्यक्त केले.
वाह वाह. तर वरुण राजाची पालखी आणि ते सुंदर असं जे दृश्य असतं ते दृश्य मॅडमनी अप्रतिमरित्या चितारलेलं आहे.
आणि मॅडमनी मनोगतामध्ये लिहिलंय की पुणेरी आवाज एफ एम एकशे सात पॉईंट आठ याची व आर जे कैलास सर यांची मी खूप खूप आभारी आहे.
मॅडमनी लिहिलंय की लगबगीने आकाशी ढगगोळा झाले आणि आकाशी रंगला नयनरम्य सोहळा, निळ्या नभातून आली वरुण राजाची पालखी, नृत्य करत आली सौदामिनी सखी, मिलनोत्सुक अवनी मोहरून शहारली, अलगद तिने मृदगंधाची कुपी उघडली आणि पहिला या आपल्या शुभेच्छाबद्दल खूप खूप आम्ही आभारी आहोत आणि निश्चितपणे प्रसिद्धीच्या शिखरावर चढून आपण कळस गाठू.
आज आर जे कैलास सर व एफ एम एकशे सात पॉईंट आठ रेडिओमुळे माझ्या चारोळ्या व कविता रेडिओवर प्रसारित होत आहेत. दोघांचेही खूप खूप आभार. आपला शो प्रसिद्धीच्या शिखरावर चढून यशस्वी होत कळस गाठत आहे. पुढच्या यशस्वी काळासाठी खूप खूप शुभेच्छा. तर आला आता आनंदोत्सव रंगेल आता कांदा भजीचा महोत्सव. सौ अचला धनंजय धारप मॅडम यांची रोहा जिल्हा रायगड येथून पाठवलेली ही अप्रतिम अशी रचना होती श्रोते हो.
आपण सर्वजण या शोमध्ये सातत्याने सहभागी होत आहात.
आणि या अप्रतिम रचनेसोबत आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या रचनांकडे वळणार आहोत.
आपल्या सर्वांच्या सक्रिय सहभागामुळेच या शोने पाच वर्ष पूर्ण केलेली आहेत.
घेऊया एक छोटासा ब्रेक.
आपला जो सहभाग आहे हा असाच कायम राहो.
माझ्यासोबत आरजे कैलास सोबत रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत राहा आणि तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात.
सर्व साहित्यिक मान्यवरांचा आणि सर्व श्रोत्यांचा जो प्रतिसाद आहे तो असाच राहो, जेणेकरून आपण या शोला.